मोर्चा चाम हा लिंगायत समाजाचा मोर्चा वीरशव लिंगायत समाजाला ओबीसीचे आरक्षण मिळावे या मागणी त्यासाठी होता लिंगायत समाजाला वाणी नावाला आरक्षण देण्यात आलेलं आहे वाणी नावाला आरक्षण मिळाल्याबद्दल आम्हाला आनंद आहे परंतु लाखोंच्या संख्येने कागदपत्रावरती लिंगायत हिंदू लिंगायत नोंद असणाऱ्या लाखो समाज बांधवाला या आरक्षणाचा कसलाही लाभ होत नाही आणि म्हणून आमची सरकारला मागणी आहे महाराष्ट्रामध्ये लिंगाय लिंगायत समाजाला लिंगायत हिंदू लिंगायत वाणी आणि वीरशैव हो, या नावाने ओळखले जाते जसे की भारत देशाला हिंदुस्तान इंडिया आणि भारत हे तीन नावे आहेत पण तीन वेगळे देश नाहीत तसेच लिंगाय लिंगायत समाजाला लिंगायत हिंदू लिंगायत वाणी व वीरशैव हे हो, जरी नावं असले तरी ही एकाच जातीचे नावे आहेत म्हणून वाणी नावाला मिळालेलं आरक्षण सरसकट लिंगायतांना मिळण्यासाठी आज शासनाने शुद्धीपत्रक काढावे अशी आमची मागणी आजच्या या मधून करण्यात आलेली आहे पुढच्या आंदोलन आंदोलन हे जर आमचं आरक्षणाची मागणी खूप सो सू, सोपी आणि साधी आहे वाणी आणि लिंगायत एकच आहेत अशा पद्धतीचं शुद्धीपत्रक शासनाने जर काढलं एकोणीसशे नव्वदपासूनची आमची असलेली मागणी दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना थोडीशी पूर्ण झाली दोन हजार चौदापासून आता नऊ वर्ष झाले तीन वेळेला मुख्यमंत्र्यावर बैठका झाल्या एक महिन्यात आरक्षण देतो असं आम्ही बैठकीला गेल्यानंतर म्हणतात पण या सरकारचे आश्वासनं कधीच पूर्ण झालेले नाहीत म्हणून आमचं म्हणणं असं आहे हे जर तुम्ही निवडणुकीपूर्वी जर हे लिंगायताला आरक्षण किंवा लिंगायत समाजाच्या सर्व मागण्या जर तुम्ही मान्य नाही केल्या तर निवडणुकीमध्ये लिंगायत समाज या सरकारला आणि लोकप्रतिनिधीला त्याची जागा दाखवल्याशिवाय याच्यावर राहणार नाही मी तुम्हाला खात्री नसू